कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुहागर येथून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार टीका केली आहे. गुहागरमध्ये बोलताना जाधव यांनी भाजपवर अनेक गंभीर आरोप केलेत. भाजपचं राष्ट्रप्रेम हे खरं राष्ट्रप्रेम नसून ते पाकिस्तानी प्रेम आहे. भाजपच्या नेत्यांना पाकिस्तानचं नाव घेतल्याशिवाय जेवणही गोड लागत नाही आणि झोपही लागत नाही असा उपरोधिक टोला त्यांनी लगावलाय. भाजप नेहमीच पाकिस्तानचा मुद्दा उपस्थित करून जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. या टीकेमुळे रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. आगामी काळात या टीकेचं काय पडसाद उमटतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
असं आहे की हे भाजपवाले जे कोणी असे बोलतात, जे कोणी बोलतात ते नुसते नालायक नाही, महानालायक आहेत. कधी खान म्हणायचं, कधी औरंगजेब म्हणायचं. यांचं प्रेम भाजपवाल्यांचं हे राष्ट्रप्रेम नाही, तर हे पाक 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 म्हणजे पाकिस्तान प्रेमी लोक आहेत ते. या देशामध्ये पाकिस्तानचं नाव, मुसलमानांचं नाव, अतिरेक्यांचं नाव, धर्मविरोधी लोकांचं नाव भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या संबंधित लोक जितके वेळाला घेतात तितके वेळेला इथले आमच्या भारतातले, हिंदुस्थानातले मुस्लिम सुद्धा पाकिस्तानचं नाव घेत नाहीत. पण भारतीय जनता पार्टीला सकाळ संध्याकाळ पाकिस्तानचं नाव घेतल्याशिवाय जेवणही गोड लागत नाही आणि झोपही लागत नाही. असे लोकच अशा पद्धतीचा असलाद्य भाषा करू शकतात, असलाद्य प्रकारच्या काही टीका टिप्पण्या करू शकतात, कारण त्याने ते विकृत लोक आहेत.